हा बाबा बाबा, काय आणलंय ते?
वांगे.
भोपळा भोपळा का वांग आहे ते?
वांगेत वांगे.
ह्यानी तर वाटोळं व्हायला लागलं ना सगळं शरीराचं.
कशाने वांग्याने?
हे असल्या असल्या माळवेनी असं हे गॅसवर भाजून खाण्याने.
मग आता चांगलं गावाकडे खात होते तर गावाकडे ठेवलं नाही, उदळ घेऊन आलात मला इथं.
कुणी आणलंय तुला?
तुम्ही आणले, कुणी आणले? मग माझं कुठं कुदळ नाही.
तू आणलंस मला इकडं. तू नखरा लय करू नको.
लोखंडे साहेब, तुम्ही ना सकाळ सकाळ माझ्या इथं जाणार तुम्हाला मी आता सांगेल, माझा मूड नाहीये तुम्हाला भांडायचा.
कोणी कोणाला आणलंय ते माहिती आहे मला.
तुमचं कसं झालंय माहिती का? मी नाही त्यातला कडी लावा आतला, तसं म्हणतात ना, तसं झालंय तुमचं. सगळं करतात पण नाव माझ्यावर येतंय. सगळं करून स्वतः जायचं आणि नाव शेवटला माझ्यावर टाकायचं. आणि का हो, तुम्हाला कुरकुर करते का हो? मी असं कधी म्हणले का मी तुम्हाला मी कुरकुर करते, मी तुम्हाला भांडते, असं कधी तुम्हाला भांडले मी?
तुझ्यासारखी तर भांडकुदळ बाई इथं गल्लीत सुद्धा नाही आहे.
भांडकुदळ मी हाय हे मला मान्य आहे, पण मी भांडते कशामुळे?
हम्म.
कारण तुम्हाला पण माहिती आहे. पण तुम्हाला मी आजपर्यंत कधी भांडले की ह्या गोष्टीमुळे त्या गोष्टीमुळे? तुम्हाला दरवेळेस माझ्या आईचा फोन आला, किती वेळा सांगितले तुम्हाला, माझ्या आईचा फोन आला का तरी ती पण भांडते.
हम्म.
ती काय म्हणते, तू कुरकुरच करती, तू भांडती, तू राजाभाऊला सुखाने भाकरच खाऊ देत नाही, राजाभाऊला कामालाच ताणती. मी तुम्हाला कामाला जा म्हणून ताणते का रोज? मला काय करायचं, तुम्ही नका ना जाऊ कामाला, हिरवळ हातरून करून झोपा घरात, मी जाते कामाला. सगळ्याला सांगून ठेवलं, ही बडबड करते, ही भांडती, ही बडबड करते, मी कुरकुर करते. तुमचं दुखत असलं तरी मी तुम्हाला कुरकुर करते का?
हे तुझं झालंय ते एक शब्द आम्ही बोलायचा आणि तुझे म, वीस शब्द ऐकून घ्यायचे.
मग ऐक, बो एक शब्द पण बोलायचा नाही. मग माझे शब्द ऐकून घ्यावं लागतात ना, एक शब्द पण बोलायचा नाही. उठायचं निघायचं. मला एक तर हे नाही खायचं ते नाही खायचं, वांगं खायला काय होतंय?
तसले इंग्रजी वांगे तूच खा बाई, मला नको तसलं कुत्र्याचं कुत्र्याचं खाद्य.
आणि जा मग गावाकडून मराठी वांगे घेऊन या. तुमच्या मनाने मी कुत्रं आहे का? मला कुत्रं म्हणायचं का तुम्हाला?
आपल्या गावाकडचं कुत्रं सुद्धा खायचं नाही त्याला.
जे भेटतंय का ते सुखाने खायचं ना, हाय तर चार दिवस आनंदात जगून घ्यायचं. मेल्यावर तर सगळ्याच मारायचे. जे खात नाही त्याला बी रोग होतो आणि जे खातो त्याला बी रोग होतो, समजलं ना? असं काही नाहीये.